नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण पाहता रोखठोक. मित्रांनो, आता महाराष्ट्र शासनाने मनोज जरांगे यांच्या आठपैकी सहा मागण्या मान्य केल्या आहेत. चांगलं केलं, त्याबद्दल सरकारचं अभिनंदन. मनोज जरांगे आता आपलं मुंबई सोडत आहेत, त्यामुळे त्यांचंही अभिनंदन केलं पाहिजे. ते लगेच परतणार आहेत, ही चांगली गोष्ट आहे. पण मग जर तुम्हाला आठपैकी सहा मागण्या मान्यच करायच्या होत्या तर मग त्यासाठी तुम्हाला हा तमाशा होऊ द्यायची काय गरज होती? तुम्ही आता हैदराबाद गॅजेट असो, सोलापूर गॅजेट असो, ते लागू करताय, ते तुम्ही आधी लागू करू शकत होते ना. दंगली ज्यांनी केल्या, जाळपोळ ज्यांनी केली, दगडफेक केली, पोलिसांना दगड मारले, तुम्ही त्यांच्यावर गुन्हे काढतायत, मग ते तुम्ही आधी काढू शकत होते. जे जात पडताळणीचे जे ते लावून धरलेलं आहे की अडकलेले आहेत, ते तुम्ही ते प्रकरण आधी तुम्ही निस्तरू शकत होते. आंदोलनादरम्यान जे काही लोक दुर्दैवाने मृत पावले त्यांच्या परिवारातील नोकरी देणार आहेत ते ते आधी देऊ शकत होते. आर्थिक मदत देणार आहेत ते ते आधीही देऊ शकत होते. आणि आता दोन महिन्यामध्ये मराठा म्हणजेच कुणबी आहेत असं मसुदा काढणार आहेत. मग हे तुम्ही ते आधी करू शकत होते ना, किंवा आम्ही करतोय तेव्हाही तुम्ही मदत मनोज जरांगेंकडे मुदत मागून घेतली असती तर ही जे मन मनोज जरांगे सगळा बाळबिस्तारा घेऊन मुंबईला पोचले तर ते टाळता आलं असतं. पण हे सरकारी खाक्या कसा असतो, गळ्यापर्यंत पाणी जोपर्यंत येत नाही, नाकातोंडात पाणी जात नाही तोपर्यंत ढिम्म राहायचं, काहीच हालचाल करायची नाही. म्हणून मग मनोज जरांगे सारख्या झुंडशाही नेत्याचं फावतं हे तुम्ही सोयीस्कर विसरून जातात. हे हे चुकीचं आहे. हे जे तुम्ही आता जे जे काही तुम्ही मनोज जरांगेच्या सहा मागण्या मान्य केल्या त्या आधीही मान्य करता आल्या असत्या. आणि म्हणजे जो हा जो गोंधळ झाला, हा जो तमाशा झाला, तो सगळा थांबवता आला असता. शासनाला तर सगळं काम सोडून हे आंदोलन आंदोलन यासाठीच आंदोलनाची आग विझवण्यासाठी धावाधाव करायला लागली तर ती करावी लागली नसती, हे टाळता आलं असतं.
कारण हे टाळलंच पाहिजे होतं. मनोज जरांगेंना फूस देणारे, रसद पुरवणारे, हरभरा झाडावर चढवणारे, घोड्यावर बसवणारे आहेत काही विरोधकांचं ते कामच असतं. आणि मग त्यासाठी हे मनोज जरांगेंनाही एवढं महत्त्व आलं नसतं आणि रसद पुरवणाऱ्यांना, पाठीमागून काड्या करणाऱ्यांनाही तुम्ही जी संधी दिली ती टाळता आली असती. मनोज जरांगे आता मुंबईत परत जात आहेत, चांगली गोष्ट आहे. पण त्यांनी जाता जाता जाण्याआधी त्यांनी एक धमकी पण दिलेली आहे आणि तो त्यांचा स्वभाव आहे. राहुल गांधी नाही का अधूनमधून धमक्या देत राहतो, तसं यांचं धमक्या देण्याचा, शिवीगाळ करण्याचा, फडणवीसांवर, छगन भुजबळांवर, लक्ष्मण हाकेंवर अभद्र भाषेत टीका करणं, असभ्य भाषेत, शिवराळ भाषेत काहीतरी बोलणं, हा त्यांचा तो स्वभाव झालेला आहे. मग अशा नेत्यांना तुम्ही मोठे करत राहतात अशा गोष्टी टाळून. आता जे झालं ते झालं. आता जे जात पडताळणीमध्ये जे काही प्रकरण अडकलेले आहेत ते सरकारी कर्मचारी पैशांसाठी अडवून धरतात किंवा कामचोर वृत्ती आहे त्यांच्यामध्ये. काम करायचे नाही, फक्त फुकटचा पैसा पाहिजे, फुकटचा फुकटाचा पगार पाहिजे आणि पैसा मिळाला तर काम करायचं. तर त्या लोकांना मुदतच दिली पाहिजे, एवढ्या दिवसात तू कर भाऊ, ते आम्हाला माहिती नाही. करत नसेल तर काढून टाका, बरखास्त करून टाका त्यांना, द्या ज्यांचे ज्यांचे अडकले आहेत. आता तुम्ही जे म्हणताय की सातारा गॅजेट हैदराबाद गॅजेट लागू करतो ना, तर खरोखर लागू करा, देखावा नका करू. आपल्याकडे नेते काय करतात, देखावा करतात, धक्कून जाईल. नाही, हे चुकीचं आहे. तुम्हाला असं वाटतं की फक्त आम्ही आश्वासन, निवडणुकासाठी जिंकण्यासाठी आश्वासन देणं गोष्टी वेगळी, पण मनोज जरांगे सारख्यांनी आंदोलन करताना तुम्ही आश्वासन देणं वेगळं. आता हे टाळलं पाहिजे. ज्या ज्या मागण्या तुम्ही मान्य केल्या आहेत त्या प्रामाणिकपणे अंमलात आणल्या पाहिजे, लागू केल्या पाहिजे आणि त्याच्यावर लक्ष, काटेकोर लक्ष ठेवून ते पूर्तता करून घेतली पाहिजे. फक्त हे आंदोलन थांबवण्यासाठी काहीतरी सांगून मोकळं व्हायचं, गळ्यात घोंगडं काढून फेकून द्यायचं आणि पण ते परत गळ्यात येऊन पडणार आहे, अशी तुम्ही परिस्थिती आणू नका.
आता हे आंदोलन थांबणार आहे, चांगली गोष्ट आहे. आंदोलनकर्ते रस्त्यावर आले, मुंबईकरांची गैरसोय झाली होती मोठी, तर ती आता थांबणार आहे, ही चांगली गोष्ट आहे. कदाचित न्यायालयाने मनोज जरांगेंवर कारवाई सुद्धा करायला सांगितली असती, ती सुद्धा आता टळणार आहे, त्यामुळे कटुता दूर होणार आहे, ही पण चांगली गोष्ट आहे. पण इथं एक प्रश्न असा आहे, मनोज जरांगे ब्राह्मण द्वेष्टे असले पाहिजे, फडणवीस द्वेष्ट तर शंभर टक्का आहे, याच्यात काही शंका नाही आहे. तर ह्या मनोज जरांगेंना सुद्धा कोणीतरी सल्ला देण्याची गरज आहे. बाबा रे, शिवीगाळ करणं, शिवराळपणा करणं अत्यंत अभद्र भाषेत. आम्ही खेड्यातले, आमची बोलीच भाषा आहे. अरे हो, पण ते घरात बोलणं आणि बाहेर बोलणं, घरात आपण अंडरपॅन्ट बनियन पण राहू शकतो ना, म्हणून आपण समाजात अंडरपॅन्ट बनियनवर बाहेर जात नाही. बाहेर तुम्ही घरामध्ये तुम्ही काही बायकोला शिव्या देत असाल, पोरांना शिव्या देत असाल, पोरांना चुकले तर रट्टे देतो, म्हणून काही आपण तसं बाहेर तसं करायचं नसतं. कारण काही सभ्यतेचे संकेत आहेत, काही नियम आहेत, काही संस्काराचा भाग आहे तो, हे टाळलं पाहिजे. तुमचे फडणवीसांचे विरोध असेल, छगन भुजबळांचे विरोध असेल, लक्ष्मण हाके असेल, पण मनोज जरांगे काय करतात, प्रत्येकाला शिव्या, त्यांच्या विरुद्ध टीका केली की त्यांना शिव्या देतात, धमक्या देतात. अगदी चित्रा वाघांना असा सोडलं नाही. हे कुठलंही चांगल्या माणसाचं लक्षण नाही. अत्यंत वाईट आहे, अत्यंत चूक आहे. त्यांनी आपल्या भाषेतही सुधारणा केली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने नेते म्हणून उभं राहिले पाहिजे. त्यांचे आदर्श, त्यांचे सर्वे सर्व शरद पवार, बघा त्यांच्या तोंडात कधी तुम्हाला वाईट शब्द दिसणार नाही, कधीही चुकू नये. आणि सगळ्यात चांगलं कमी बोलणं हा सद्गुण आहे, अति बोलणं हा दुर्गुण आहे. आणि अति परिचयात अवज्ञा, तसंच तुम्ही अति बडबडीमध्ये आपण नको ते सुद्धा बोलून जातो. आपण राजीव राहुल गांधीचं ते जिवंत उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. तसं मनोज जरांगेंनी ते टाळलं पाहिजे. धन्यवाद, नमस्कार मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.